नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं संस्कृत शिका या चॅनलवर. आज आपण पाठ क्रमांक चारमध्ये बघणार आहोत की शाकस्य नामानी. यामध्ये जवळजवळ आपण वीस ते पंचवीस भाज्यांची नावं बघणार आहोत. शाकस्य नामानी व्हेजिटेबल नेम्स म्हणजे थोडक्यात भाज्यांची नावे. तर आपण ज्या ज्या काही भाज्या खातो त्यांची आपल्याला संस्कृतमध्ये नावं माहीत आहे का? जर आपल्याला सुरुवातीपासून संस्कृत शिकायचं असेल तर आपण तुम्ही पाठ क्रमांक एक पण बघू शकतात व हळूहळू, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण बघूयात की गृंजनम, गृंजनम म्हणजे गाजर, पनसम अर्थात पनसम म्हणजे फणस, अर्थात म्हणजे म्हणजे, अर्थात या शब्दाचा अर्थ होतो की म्हणजे. आलुकम, आलुकम म्हणजे बटाटा, मरीचम, मरीचम अर्थात मिरची, भिंडक अर्थात भेंडी, हरितशाक अर्थात कोबी, गोजिव्हा अर्थात कोबी. हरितशाक किंवा गोजिव्हा दोन्ही शब्दांचा एकच अर्थ होतो म्हणजे कोबी. रक्तांग, रक्तांग म्हणजे टमाटर. त्यानंतर कुष्मांड, कुष्मांड म्हणजे भोपळा. त्यानंतर पलांडू, पलांडू म्हणजे कांदा. तुम्ही जर आपण रोजच्या जेवणामध्ये खातो तो कांदा, त्याला म्हणतो आपण पलांडू, संस्कृत भाषेत म्हणतात त्याला पलांडू. त्यानंतर करकटी, करकटी म्हणजे काकडी, आपण जी शेतामध्ये लावलेली असते ती करकटी. कारवेल्लम, कारल्याला जर तुम्हाला विचारलं की कारल्याला संस्कृतमध्ये काय म्हणतात तर तुम्ही काय म्हणणार? कारवेल्लम. त्यानंतर धान्यकम, धान्यकम म्हणजे कोथिंबीर, जी आपल्या शेतामध्ये उगवते ती कोथिंबीर. वृंताकम, वृंताकम म्हणजे वांगी. त्यानंतर कलाय, कलायह, कलाय म्हणजे मटार, जे आपण वाटाणे खातो, भिजवलेले वाटाणे किंवा जे मटर येतात त्याला मट त्याला म्हणतात कलाय. त्यानंतर मूलिका, मूलिका म्हणजे मुळा, जो आपण पांढरा शुभ्र मुळा खातो त्याला आपण काय म्हणतात संस्कृत भाषेत मूलिका. त्यानंतर लशुनम, लशुनम म्हणजे लसूण, जो आपण भाजीला फोडणी वगैरे जातात किंवा ज्यापासून आपण मसाला तयार करतो त्याला म्हणतात लशुनम, संस्कृतमध्ये लशुनम, मराठीमध्ये लसूण. त्यानंतर आद्रकम, जे तुम्ही चहाला पण वापरता त्याला आद्रकम, त्याला आपण काय म्हणतो आलं, मराठी गावठी भाषेत किंवा ग्रामीण भाषेत आपण त्याला म्हणतो आलं. त्यानंतर चणकह, चणकह म्हणजे हरभरा, जे तुम्ही चणे खातात त्याला काय म्हणतात चणकह. त्यानंतर महामरीचिका, महामरीचिका म्हणजे अर्थात शिमला मिरची, जी शिमला मिरची आहे तिला आपण काय म्हणतो महामरीचिका. आणि त्यानंतर आहे पालकी, पालकी म्हणजे पालक, आपण जी पौष्टिक शरीरासाठी पौष्टिक आहे, जिच्याने आपल्या शरीरातील लोह वाढतं, तिला काय म्हणतात? पालकी. अशाच आपला संस्कृत शब्दसंग्रह वाढवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्यामध्ये पण कोणाला जर संस्कृत शिकण्याची आवड असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व आपण हळूहळू यानंतर अगोदर आपण जे बेसिक आहे, कोणतंही शिक्षण घ्यायचं म्हणलं तर आपण अगोदर बेसिक शिकतो, तसं आपण अगोदर जसे शा भाज्यांची नावं, पदार्थांची नावं अगोदर आपण त्यांचे बेसिक शिकणार व नंतर आपण व्याकरणाला सुरुवात करणार आहोत. तर त्याच्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.